सोलापुरात पार पडला भक्तिमय वातावरणात भव्य गोल रिंगण सोहळा. माघवारी निमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही सोलापुरात श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज पालखीचा भव्य गोल रिंगण सोहळा भक्तिभावानं पार पडला. 200 वर्षांहून अधिक काळाची वारी परंपरा यंदाही तितक्याच उत्साहात जपली गेली. 24 जानेवारी रोजी दुपारी 4:30 वाजता 33 दिंडी परिसरातील 25 दिंडी आणि 25 भजनी मंडळांच्या उपस्थितीत पालखी सोहळा ज्ञानोबा तुकाराम या जयघोषात सोलापुरातील नॉर्थकोट प्रशाला मैदान, पार्क चौक इथं पोहोचला. अखिल भाविक वारकरी मंडळाच्या वतीनं गोल रिंगण लावण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते अश्वपूजन करून चोपदारांचा सन्मान करण्यात आला. ध्वजधारी रिंगणानं सुरुवात होऊन पारंपरिक रिंगणानंतर अश्वरिंगणानं सोहळ्याची सांगता झाली.
तुकाराम महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की, संत तुकाराम महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सिद्धरामेश्वर भगवान. माऊली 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 पुंडलिकावरदे हरिविठ्ठल.
हजारो भाविकांनी या सोहळ्याचा भक्तिभावानं अनुभव घेतला. हा रिंगण सोहळा अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे यांच्या नेतृत्वाखाली पार पडला.
माघवारी पालखी सोहळा 2026 चा भव्य गोल रिंगण सोहळा आज संपन्न झालेला आहे. Solapur शहरामध्ये अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून हा रिंगण सोहळा संपन्न होत असताना यंदाचं 15वं वर्ष आहे. Solapur शहरातील संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज पालखी यांच्या माध्यमातून पंढरपूरकडे जाणाऱ्या सर्व दिंड्या एकत्रित करून त्यांचा हा रिंगण सोहळा केला जातोय. आषाढी वारीला आदर्श ठेवून माघी वारीला हा रिंगण सोहळा सुरू केलेला आहे आणि तो आज अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये, उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झालेला. माघवारीमध्ये एकूण 5 रिंगण सोहळे आहेत. त्यामध्ये 4 गोल रिंगण आहेत आणि एक उभं रिंगण आहे. त्यामधील एक गोल रिंगण आत्ता संपन्न झालेलं आहे. येणाऱ्या 26 तारखेला कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा Solapur या ठिकाणी दुसरं गोल रिंगण आहे. तिसरं गोल रिंगण पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा Solapur या ठिकाणी आहे. चौथं गोल रिंगण सुस्ते, तालुका पंढरपूर, जिल्हा Solapur या ठिकाणी चौथं गोल रिंगण आहे. आणि पाचवं उभं रिंगण पंढरपूर शहरामध्ये प्रवेश करत असताना ते केलं जाणार आहे. 28 तारखेला हे उभं रिंगण केलं जाणार आहे आणि पेनूर आणि सुस्त्याचं 27 तारखेला रिंगण केलं जाणार आहे. अशा पद्धतीने हा माघवारीचा कार्यक्रम आहे.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. GST सूट मिळाल्याचा घ्या फायदा. नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा. पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617.